फक्त जात किंवा धर्म वेगवेगळे असल्यामुळं अनेक वर्षांचं प्रेम अर्ध्यावर सोडून नैराश्यात जगत असलेली अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला आपल्याला सापडतील. आपल्या आपल्या जातीचा, धर्माचा आपल्या प्रत्येकालाच अभिमान असतो, पण त्याच्याही पुढे जाऊन फक्त प्रेमासाठी वेगळी भूमिका घेणारे फारच कमी लोक असतात. तरीही त्यांच्या मनात असलेलं सगळं हे वास्तवात उतरतंच असं काही नाही. कधी कधी तर त्यांनी स्वप्नातही विचार केलेला नसतो असं काहीसं त्यांच्यासोबत घडून जातं. अशीच एक घटना सध्या मोठ्या चर्चेत आल्याचं दिसतंय. ही गोष्ट आहे उत्तर प्रदेशातल्या banda जिल्ह्यातील महबरा गावातल्या मोहम्मद हुसेन यांच्या 25 वर्षीय मुलीची म्हणजेच जाफरीनची. आणि याच जाफरीनचा खून झालाय. त्यानंतर सबादामध्ये Rahul अर्थात Murshid खान या तरुणाचाही मृत्यू झालाय. या दोघांच्या मृत्यू पाठीमागं दोन वेगवेगळी कारणं पुढे येत असल्याचं दिसतंय. नेमकं घडलं काय होतं, राहुलचा Murshid कसा झाला आणि या हत्येपाठीमागं कोणतं गणित लपलंय, याच सगळ्यावरती व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. या प्रकरणासंदर्भात पोलिसांनी दिलेली माहिती आणि राहुलच्या घरच्यांनी दिलेली माहिती अगदी वेगवेगळी आहे. या संदर्भात नेमकं पोलीस काय म्हणाले ते आधी पाहूयात. पोलिसांच्या म्हणण्यानुसार जाफरीन आणि Rahul या दोघांचं अनेक दिवसांपासून एकमेकांवर प्रेम होतं, पण धर्म वेगळा असल्यामुळं त्या मुलीच्या घरच्यांचा या प्रेमाला विरोध होता. दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये अकंठ बुडालेले होते. ते माघार घ्यायला काही तयार नव्हते. अशा प्रकारचं वातावरण देखील तयार झालेलं होतं. त्यामुळं मुलीच्या घरच्यांनी राहुलला धर्म बदलण्यासंदर्भात सांगितलं. प्रेमापेक्षा काहीच मोठं नसतं आणि जाफरीन जर आपल्या आयुष्यात येणार असेल तर धर्म बदलायला काहीच हरकत नाही असा विचार राहुलनं करून धर्म बदलला आणि राहुलचा Murshid खान झाला. पण धर्म बदलल्यानंतर त्याच्या पुढं जे वाढलं गेलेलं होतं ते त्याला स्वीकारणं अवघड होतं. पण जाफरीनचं दुसरीकडे लग्न लावून देण्यात आलेलं होतं. हा धक्का मुर्शिदला पचवता येत नव्हता. तो नेहमी त्याच विचारात असायचा. तो नैराश्यात जीवन जगायला लागलेला होता. अशामध्येच जाफरीन आपल्या सासरहून माहेरला आली. ही गोष्ट बाजूच्या गावात राहणाऱ्या मुर्शिदला माहीत झाली. तो जाफरीनला भेटायला तिच्या गावात आला आणि भेट घेतल्यानंतर तिच्यावर चाकूने वार करून तिची हत्या केली. या सगळ्या घटनेचा आवाज आल्यानंतर परिसरातली माणसं तिथं जमली आणि त्यांनी Murshid खानला म्हणजेच राहुलला जबर मारहाण केली. त्याला इतकी मारहाण करण्यात आली की दवाखान्यात इलाज चालू असतानाच त्याचा मृत्यू झाला. पण हा या स्टोरीचा एका बाजूचा अँगल आहे. त्या स्टोरीला दुसराही एक महत्वाचा अँगल असल्याचं बोललं जातंय, कारण राहुलच्या वडिलांनी सांगितलेला घटनाक्रम थोडासा वेगळा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार Rahul आणि जाफरीन यांचे प्रेमसंबंध अनेक दिवसांपासून होते. तरुणीच्या घरच्यांनी राहुलला लग्न करण्यासाठी Muslim धर्म स्वीकारण्याची अट टाकलेली होती. ती अट राहुलनं मान्य करत धर्मांतर केलं देखील आणि आपलं नाव Murshid खान ठेवलं. त्यानंतर तो मस्जिदमध्ये जाऊन नमाज देखील पडायचा. पण असं असूनही मुलीच्या घरच्यांनी मुलीचं लग्न दुसरीकडे लावून दिलं. अर्थात यामुळे या दोन्ही प्रेमयुगुलांवरती या सगळ्याचा नकारात्मक प्रभाव पडत गेला.
त्याच्यानंतर अगदी 2 दिवसाआधी जाफरीन आपल्या माहेरात आली होती. तिनं रात्री 3 वाजता राहुलला भेटण्यासाठी बोलावलेलं होतं. महाबरात घराच्या बाजूलाच ते दोघं भेटले देखील. या दोघांचं असं भेटणं मुलीच्या घरच्यांना पटलं नाही आणि रागातून त्यांनी त्या दोघांचीही हत्या केली. आता या दोन्हीकडच्या बाजूची लोक हत्या कशी झाली, कोणी केली याबद्दल वेगवेगळे अँगल दाखवत आहेत. पण सरते शेवटी घटना काहीही असली, अँगल कोणताही असला तरीही प्रेम करणाऱ्या या दोन जोडप्यांची हत्या झाली हे मात्र वास्तव आहे. केवळ आपलं नाव वेगळं आहे, एका विशिष्ट कुटुंबात आपला जन्म झालाय म्हणून आपल्या आवडत्या व्यक्तीशी लग्न न करता येणं किंवा मग जे हवंय ते आपल्याला नाही मिळालंय म्हणून उदास होऊन टोकाचं पाऊल उचलणं या दोन्हीही गोष्टी चुकीच्याच आहेत. पण ही जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या दुर्दैवी घटनेत तुम्हाला तुमच्या मतानुसार नेमकं कोण चुकीचं वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.